ते रे बाळासाहेब थोरात्यांचं माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून काँग्रेसमधला असर जे एक आयडलॉग म्हणून असं आम्ही मानतो त्याच्यामध्ये हीज वन ऑफ दी आयडलॉग असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात अशी ती परिस्थिती आहे महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं आहे ते बरोबर नाही आहे जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायानंद ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात किंवा त्याच्याबद्दल आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यामध्ये इज माझ्या अंदाजानं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असताना ती चर्चा आहे ती ज्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे तुम्हाला जे सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाउंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्याने ऐकून घ्या जरा काय का, का त्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाईड व्हायचं आहे तर एकंदरीत पंधरा जागा जी आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला साथ देईन की त्यांची सुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत का ह्या पंधरा जागेंमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचं कोणाबरोबर त्याच्यामुळे हा हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज, आज तरीच आहे

आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही आता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगरवाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ही जी फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही अजून त्यांचं रिझॉल्चं त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू नॉट बिफोर गॅड सर तुम्ही पुढाकार घेणार पंधरा जागा अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं ते सोडवण्यात ते माझं म्हणजे मी कशाला पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही तुम्ही गप्पा बसणार टाइम्स <coughs> डिजिटल लाईक like करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत राहा टाइम्स डिजिटल